INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या पुढाकाराने तब्बल 3 दिव्यांग बांधवांना मिळणार रोजगारासाठी अत्याधुनिक दिव्यांग वाहनाची दिवाळी भेट. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांच्याकडे चर्चे तसेच देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे मागणी. पालिका प्रशासनातर्फे सकारात्मक निर्णयाची अपेक्षा. गत अनेक वर्षांपासून शासनाच्या ध्येयधोरणाच्या अनुषंगाने तब्बल 5% बजेटची तरतूद ही अपंगांसाठी राखीव म्हणून करण्यात येत असून त्याच तरतुदीच्या माध्यमातून अपंगांना रोजगार निर्मिती तसेच अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक अपंग सायकल तसेच अपंग साहित्य आदींचा अंतर्भाव करण्यात येत असून त्याच अनुषंगाने सुरेश सब्रवाल, राजदुराई तंदुरायन तसेच सूर्यकांत जाधव आदी अपंग बांधवांना सदर तरतुदी अंतर्गत रोजगार निर्मितीच्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून अनुदान रूपी तब्बल 1.5 लाखाची अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक अपंग सायकल उपलब्ध व्हावे त्याकरिता माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाकडे निवेदनांतर्गत सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्यात येत होता. त्याच अनुषंगाने सुरेश सब्रवाल या अपंग बांधवाच्या माध्यमातून अगोदरच घेण्यात आलेल्या सदर 1.5 लाखाच्या अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक अपंग सायकलचा परतावा तसेच प्रामुख्याने राजदुराई तंदुरायन तसेच सूर्यकांत जाधव आदी अपंग बांधवांना रोजगार निर्मितीच्या अनुषंगाने सदर इलेक्ट्रॉनिक अत्याधुनिक अपंग सायकल खरेदी करण्यासाठी 1.5 लाख रुपयाची अनुदान रूपी मदत पालिका प्रशासनाकडून करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांनी नगरपालिका प्रशासनाचे प्रशासक उमाकांत गायकवाड यांच्याकडे केली. तसेच पालिका मुख्यालयात सदर तीनही अपंग बांधवांना प्रशासक उमाकांत गायकवाड यांची भेट घेत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने सदरबाबत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सकारात्मक निर्णयाबाबतचे आश्वासन प्रशासक उमाकांत गायकवाड यांनी दिले असून माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या पाठपुराव्याच्या अनुषंगाने सदर दिव्यांग बांधवांना पालिका प्रशासनाच्या अपंगांसाठी विशेष तरतुदीच्या अनुषंगाने सदर अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक सायकलच्या माध्यमातून दिवाळी रूपी भेट मिळणार असल्याची प्रतिक्रिया उपस्थित अपंग बांधवांनी व्यक्त केली. तसेच सदरबाबत माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या प्रतिक्रियेअंतर्गत शासनाच्या ध्येय धोरणाच्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासनातील तब्बल 5% बजेटची तरतूद अपंगांसाठी राखीव असल्यानेच सदर सुरेश सब्रवाल, राजदुराई तंदुरायन तसेच सूर्यकांत जाधव आदी अपंग बांधवांना सदर विशेष तरतुदी अंतर्गत तब्बल 1.5 लाख रुपयाची अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक अपंग सायकल उपलब्ध होईल तसेच परतावा मिळेल असा आशावाद देखील यावेळी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांनी व्यक्त करताना अपंग हे देखील आपल्या समाजाचे अविभाज्य घटक असून त्यांच्या व्यथा तसेच अडीअडचणी जाणून घेणे तसेच त्यांना रोजगार निर्मितीच्या अनुषंगाने आर्थिक सक्षमीकरणाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रोत्साहित करणे याच प्रमुख उद्देशातून सदर मागणी केल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
मागील काही वर्षापासून नगरपालिकेला जी मागणी केलेली आहे की शासनाच्या ध्येय धोरणानुसार अपंगांना जे सुखसुविधा द्यायची आहे, त्याच्यामध्ये 5% नगरपालिकेच्या बजेटप्रमाणे त्यांना सुविधा द्यायची आणि त्यांच्यासाठी कार्य करायचे, त्यांना साहित्य द्यायचे आहे. त्या देणाऱ्या साहित्यामध्ये जे सायकल आहे हे जुनी, आता तीन चाकी सायकलचा वेळ गेलेला, आता इलेक्ट्रॉनिक सायकल आहे जे रिचार्जेबल आहे आणि याच्यामध्ये सुरेश सुब्रलकडं ती इलेक्ट्रॉनिक सायकल आहे. नगरपालिकेच्या नियमानुसार जर कोणी ती खरेदी केली आहे तर नगरपालिका त्याला परतावा देते. आम्ही मागणी केलेली आहे की सुरेश सुब्रलला त्याचा परतावा द्यावा आणि दोन लोकांमध्ये जे सूर्यकांत जाधव आहे आणि राजदुराई तांडोरा आहे, या दोन लोकांना नवीन गाडी खरेदी करण्यासाठी परवानगी द्यावी. त्यांनी नवीन गाडी खरेदी करून नगरपालिकेला दिलं बिल तर त्याचा परतावा त्यांना देण्यात आला. तर यासाठी आज मुख्याधिकाऱ्याची आम्ही भेट घेतली होती आणि आम्ही मुख्याधिकारी साहेबांच्या लक्षात आणून दिलं की फक्त त्यांना ही जी आपण गाडी देणार आहे ते त्यांना उपजीविकेचं साधन होणार आहे, तर अशी काहीतरी त्यांना तरतूद करावी की ते कोणाच्यावरती अवलंबत न राहता स्वतःचा पोटपाणीचा काहीतरी विषय सोडवता येईल. ती 1.5 लाखाची गाडी आहे आणि नगरपालिकाला त्यांना रिएम्बर्समेंट देता येतं, परतावा देता येतं. आम्ही असं सर्वांची मागणी कितीतरी वर्षापासून त्यांच्याकडे प्रलंबित आहे. आज साहेबांना त्यांची सर्वांची भेट घालून दिली, त्यांचा उपजीविकेचं साधन काय आहे ते आणून दिलं. आता सूर्यकांत जाधव हे अगरबत्ती विकतात, त्यांना जर ती गाडी भेटली तर शहरामध्ये ते विरू शकतात आणि त्यांचा रोजगार वाढेल. तर साहेबांनी त्याच्यावरती पॉझिटिव्हली विचार करता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही उमेद करतो की लवकरात लवकर त्यांना त्याचे पैसे भेटतील.